पण काय आता तुम्हाला माहिती गेल्या दे। तीस वर्षापासून मी शिवसेनेमध्ये शिवसैनिक म्हणून काम करतो शिवसेनेच्या शाखा प्रमुखापासून ते जिल्हा प्रमुखापासून पद भोगली माझ्या प्रभागामध्ये दोन वेळेस नगरसेवक पण निवडून आणले आणि जिल्हाभर मी काम केलं काम करते माणसाचं कुठेतरी ध्येय धोरण असते मागच्या वेळेस दोन हजार चोवीस ला जे विधानसभा होत्या नांदेड उत्तरमध्ये मी पण इच्छुक होतो आणि आम्हाला कुठल्याच जे इच्छुक उमेदवार होते पक्षामध्ये दहा पाच सहा जण सात आठ जण सोडून बाहेरचा आयात उमेदवार करून त्याला उमेदवारी दिली आणि वारंवार पक्ष संघटनेमध्ये आमचा जे संपर्क प्रमुख आहे बगन फोरा ते शिवसैनिकाला न्याय देणं कमी आणि संघटनेच्या बाहेरच्या लोकांना महत्व देणं आणि त्याच्याकडून जे काय हौसा करून घेणं त्याचं चा काम चालू आहे आणि वारंवार उद्योगच्या कानावर वर्ष दीड वर्ष झालं टाकत होतो आता त्याला कुठेतरी कमी करण्या जागी त्याला बढोतरी दिली आणि त्याला उपनेता पद दिलं आणि त्यांना मजात मजात असं सांगायचं की आम्ही तुमची तुमच्या काय झालं तुमच्या कंप्लेचं काय झालं आज मी जी साहेबांना राजीनामा टाकला आणि मला त्याने दोन मिनिटांमध्ये फोन आला म्हणजे साहेब हे झाला आम्ही तुम्हाला दीड वर्षापासून सतत सांगत होतो की हा माणसामुळे नांदेड जिल्हा नवस्ते हिंगोली जिल्हा हे दोन्ही जिल्हे संपूर्ण येत आहेत तुम्ही याला कुठेतरी आवर झाला तसं नाही होता शिवसैनिकावरच अन्याय होत होता आणि आम्हाला मी शिवसेनेत काम केल्यामुळं आम्हाला नोकांमध्ये लोकांच्या न्यायाला कुठेतरी शिवसैनिकाचा बाजू आम्ही कुठेतरी कमी पडत होतो त्यामुळं शिवसेनेला आज जे महाराष्ट्र करून भाजप सोबत आहे आम्ही शिवसेना भाजप युती होती पंचवीस वर्ष काम केलं होतं त्याच्यामुळं भाजप हे पहिली पसंती वाटली आणि भाजपमध्ये मी आज प्रवेश केला माननीय अशोकरावजी चव्हाण असतील आणि संजय कोटगे आणि आपले चैतन्य बापू देशमुख यांनी मला येऊन मला हे केलं की बा या भाजपमध्ये मी विनंती केली आणि मला आपल्या विचाराचा पक्ष म्हणून मी आज बावनकुळे साहेब आणि चव्हाण साहेब पाटील साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज मी प्रवेश केला